Maharashtra सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनासाठी निधी उभारण्यासाठी आदिवासी विकास विभागाचा चार हजार कोटी रुपये आणि सामाजिक न्याय विभागाचा तीन हजार कोटी रुपये असा एकूण सात हजार कोटींचा निधी वळवण्यात आला आहे. या निर्णयामुळे दोन्ही विभागांच्या अनेक योजनांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांनी या निधी वळवण्यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितले की, संविधानानुसार या विभागांचा निधी इतरत्र वळवता येत नाही. जर लाडकी बहीण योजना ही सर्व महिलांसाठी आहे, तर दलित आणि आदिवासी महिलांसाठी स्वतंत्र तरतूद का केली जात आहे, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या निधी वळवण्यामुळे आदिवासी विभागाच्या मातृत्व अनुदान योजनेवरही परिणाम झाला आहे. अहवालानुसार, मागील पाच वर्षांत सुमारे दोन लाख गरोदर माता या योजनेपासून वंचित राहिल्या आहेत. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सरकारकडे आदिवासींसाठी तरतूद केलेल्या निधीचा लेखाजोखा जाहीर करण्याची मागणी केली आहे. या निर्णयामुळे आदिवासी आणि दलित समाजाच्या कल्याणासाठी असलेल्या योजनांवर परिणाम होण्याची शक्यता असून संबंधित विभागांनी यावर आपली नाराजी व्यक्त केली आहे.